राज्य सरकार हे ओबीसींच्या भावनांशी खेळतंय. एका व्यक्तीच्या इशाऱ्यावरती हे सरकार नाचतंय. वडीगोद्री इथे सुरू असलेल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि ओबीसी आरक्षण बचाव समितीच्या आंदोलनाची शासनानं तातडीनं दखल घ्यावी. ओबीसी समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात. जर ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागला तर राज्यामधील सर्व ओबीसी समाज पेटून उठेल. सरकारविरोधामध्ये मोठं आंदोलन उभं राहील आणि आगामी निवडणुकीमध्ये या आंदोलनाचे राजकीय परिणाम सरकारला भोगावे लागतील, असा खणखणीत इशारा माजी प्रशासकीय अधिकारी दिलीपराव खेडकर यांनी राज्य सरकारला दिलाय. पाथर्डी येथे ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीचे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या आमरण उपोषण आंदोलनाच्या पाठिंब्यासाठी शहरामधील मुख्य चौकामध्ये कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावरती सुमारे दोन तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी दोन्ही बाजूनं सुमारे चार ते पाच किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. ओबीसी आरक्षण बचावसाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं वडीगोद्री इथे उपोषण सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे. सरकारकडनं अपेक्षित अशी दखल घेतली गेली नाहीये, त्यामुळे राज्यामधील ओबीसी समाज आक्रमक झालाय. पाथर्डी इथे माजी प्रशासकीय अधिकारी दिलीप खेडकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी कल्याण विशाखापट्टणम या राष्ट्रीय महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी आंदोलक आक्रमक पवित्र्यामध्ये होते. आंदोलकांनी रस्त्यावरती टायर जाळून सरकारचा निषेध व्यक्त केला. त्यानंतर काही वेळानंतर पोलिसांनी आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलकांनी त्यांना प्रतिसाद दिला नाहीये. काही काळ आंदोलन स्थळी आंदोलन आक्रमक आणि तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतलं जाणार नाही, अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार उद्धव नाईक आंदोलनस्थळी दाखल झाले. त्यानंतर आंदोलक शांत झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा केली, निवेदन स्वीकारलं आणि आपल्या भावना वरिष्ठांपर्यंत तातडीनं पोहोचू, योग्य तो मार्ग नक्की निघेल असं आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी बोलताना खेडकर म्हणालेत की प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाचा सातवा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. ओबीसी समाजाच्या आणि संघटनांच्या मागणीचा सरकारनं गांभीर्यानं विचार करावा, यासाठी ओबीसी समाज आक्रमक झाला. विविध ठिकाणी आंदोलकांनी राष्ट्रीय महामार्गावरती मोठ्या संख्येनं येऊन रास्ता रोको आंदोलन केलंय. राष्ट्रीय महामार्गावरती आंदोलकांनी टायर पेटवलंय. पोलिसांनी तत्परतेनं ते विझवलं, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलन दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लिमकर, शिवाजी तांबे, पोलीस कॉन्स्टेबल राम सोनवणे, अमोल आव्हाड, गुप्तवार्ता विभागाचे भगवान सानप, नागेश वाघ आणि होमगार्ड जवानांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. आंदोलनामध्ये आपचे किसन आव्हाड, भाजपचे सुनील पाखरे, नवनाथ गर्जे, संजय बेंद्रे, प्रल्हाद कीर्तने, माणिक खेडकर, शिवसेना शिंदे गटाचे सुरेश हुलजुते, माजी सरपंच गणेश चितळकर, शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते नवनाथ चव्हाण, दिनकरराव पालवे यांच्यासह शेकडो ओबीसी बांधव सहभागी झाले होते.
मागील साधारणतः सहा महिन्यापासून ओबीसी आरक्षणाचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय. याच्यामध्ये ओबीसी समाजाने शांततामय मार्गाने उपोषण करून निवेदन देऊन त्या ठिकाणी आमच्या ओबीसीच्या आरक्षणावर जे काही मराठा समाजाकडून अतिक्रमण झालेलं आहे, खोट्या नोंदीच्या आधारे त्यांना ओबीसीचे सर्टिफिकेट दिले आहेत, ते त्वरित रद्द केले पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याचा जो काही त्या ठिकाणी अध्यादेश काढलेला आहे तो त्वरित रद्द केला पाहिजे. अशा मागण्या घेऊन आम्ही मागील सहा महिन्यापासून याच पाथर्डी शहरामध्ये आमरण उपोषण केलं होतं. त्या ठिकाणी नागनाथ गर्जे यांनी पाच ते सहा दिवस या ठिकाणी उपोषण केलं. भगवानगडाच्या पायथ्याशी कीर्तनवाडी येथे तिथं प्रल्हाद कीर्तने यांनी चौदा दिवस त्या ठिकाणी उपोषण केलं. आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं, तरीही अजूनही आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य झालेल्या नाहीत. म्हणून आमच्या ओबीसीचे प्रतिनिधी प्राध्यापक हाके आणि त्यांच्याबरोबर वाघमारे या ठिकाणी वडीगोद्री येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्या ठिकाणी प्रशासन शासन पाहिजे तसा त्या दखल घेत नाहीये, आमच्या मागण्या मान्य करत नाहीत. म्हणून काल आम्ही धुळे हायवेच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रोको केलं होतं. आज या ठिकाणी पाथर्डीमध्ये याच मागण्यासाठी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आणि एवढं करूनही जर शासनाने प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज रस्त्यावर उतरला रा-, शिवाय राहणार नाही. आणि जसं मराठ्याच्या झुंडशाहीला शासन बळी पडलं, जर शांततेच्या मार्गाने जर हे शासन ऐकत नसेल तर आम्हालाही त्या ठिकाणी ना इलाजास्तव झुंडशाही करावं लागेल आणि आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य करून घ्याव्या लागतील. आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला माझी एवढीच विनंती आहे की आमचे दोन योद्धे त्या ठिकाणी उपासमारीने तडफडत आहेत, त्यांचं कधी काय होईल सांगता येत नाहीये, त्यांचा बीपी त्या ठिकाणी लेवल एकदम कमी झालेली आहे. तेव्हा आमचा ओबीसीचा अंत न पाहता आमच्या त्वरित मागण्या मान्य कराव्यात अशी माझी शासनाला कळकळून विनंती आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, पाथर्डी.